हादगाव बुद्रुकमध्ये प्रशासन झोपेत, सव्वीस दिवस उलटले तरीही रोग प्रतिबंधक उपाय नाहीत, नागरिक संतप्त. मौजे हादगाव बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे एकवीस जुलै व सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे परिसरातील नदीला पूर येऊन इंदिरानगर वस्ती जलमय झाली होती. पुराचे पाणी घरात शिरल्यामुळे वस्तीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक व वैयक्तिक नुकसान झाले. आजही काही सकल भागांमध्ये पाणी साचलेलं असून त्या डासांचे साम्राज्य निर्माण झालं आहे. या डासांमुळे परिसरात सांघिक आजारांचा धोका वाढलेला असून लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक नागरिक आजारी पडत आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बावीस जुलै रोजीच ग्रामपंचायत हादगाव बुद्रुक यांना डास नियंत्रण व जलशुद्धीकरणासाठी उपाययोजना करण्यास पत्र दिलं होतं. आवश्यक औषधांची उपलब्धताही असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. मात्र सव्वीस दिवस उलटूनही ग्रामपंचायतीने एकही उपाययोजना केली नाही. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून जर एखाद्या व्यक्तीचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण, असा थेट सवाल ग्रामपंचायतीला विचारला जात आहे. स्थानिक प्रशासनाच्या दुटप्पी व बेफिकीर धोरणामुळे आरोग्य संकटात सापडलं आहे. आता प्रशासन जागे होणार की एखाद्या दुर्दैवी घटनेची वाट पाहणार? नागरिकांच्या प्रश्नाकडे ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष का? आरोग्य विभागाचे आदेश पायदळी तुडवले जात आहेत का? साथीच्या रोगाने जीव गमावल्यास जबाबदारी कोणाची? प्रशासनाने तात्काळ पुढाकार घ्यावा, अन्यथा जनतेचा रोष थोपवणे कठीण होईल. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी अजहर शेख हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.